नमस्कार, Vaishali Vlogsमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. आज ना मला कांदा लसूण मसाला बनवायचा आहे, तर मी पुढे गेल्यानंतर तुम्हाला कांदा लसूण मसाला कसा बनवायचा याची मी रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर इथे मी दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि चहा पण टाकला आहे. आणि आता शेवग्याच्या शेंगाची भाजी करणार आहे. तर रात्री ओम भाजीपाला संपला होता, तर थोड्याशा भाज्या घेऊन आलाय, तर त्याच्यातल्याच मी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहे. रस्सा भाजी बनवायची आहे, तर करायला पण खूप सोपी आहे, फक्त मी रेसिपी नाही दाखवत आहे. जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये कळवा. आता आपण शेवग्याच्या शेंगा कट करताना बारीक बारीक जास्त तुकडे नाही करायचे, तर एका बोटापेक्षा थोडे लांब तुकडे पाहिजे, म्हणजे खाताना व्यवस्थित खाता येतात. तर चहा इथे उकळलाय. तर बघू शकता मी इथे शेवग्याच्या शेंगाची भाजी पण बनवली. रस्सा भाजी काळ्या तिखटाची खूप छान झाली. आणि सकाळचं दूध पण गरम झालंय आणि म्हणजे तापवून ठेवलंय आणि चपात्या पण मी करून घेतल्या. आणि मला मसाला बनवायचा होता, त्यामुळे मी शेवग्याच्या शेंगाची रेसिपी दाखवली नाही. आता हा कांदा लसूण मसाला बनवताना चार प्रकारच्या मिरच्या वापरून त्यामध्ये सत्तावीस जिन्नस घालून हा मसाला बनवला जातो. तर तोच मसाला मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्हाला मसाले बनवणं शक्य होत नसेल तर तुम्ही मला स्क्रीनवरती नंबर दिलाय, त्या नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सॲप करू शकता. तर इथे मी लवंगी मिरची, काश्मीरी मिरची, संकेश्वरी मिरची आणि बेडगी मिरची घेतली. या सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि आपल्याला इंदुरी धने लागणार आहेत, तर इंदुरी धनेच वापरायचे. हे थोडे महाग असतात, पण या धन्यानी चव मात्र खूप छान येते. तर इथे मी खडे मसाला दाखवते. खोबरं लागणार आहे, याला पण छान आपल्याला वाळून घ्यायचं आहे आणि बारीक नंतर चिरून घ्यायचं आहे. नाकेश्वर घेतलेत, बडीसोप, चक्रफूल, हिरवी वेलची.
त्रिफळा, हळकुंड, सुंठ, दालचिनी, लवंग, काळी मिरी, मसाला वेलची, मोहरी, शहाजिरे, पांढरे तीळ, साधे जिरे, खसखस, तेजपत्ता. तेजपत्त्यामध्ये बरेच असे आपले किडके पानं असतात तर ते आपल्याला बाजूला काढायचे आहेत आणि सर्व खडे मसाला मिरच्यासोबत वाळून घ्यायचं. धने, खोबरं, खडे मसाला, मिरच्या हे सर्व साहित्य आपल्याला वाळवून घ्यायचे. आता आपण मसाला भाजायला घेऊया. तर इथे मी लोखंडी कढई घेतली, ही माझी नेहमीचीच आहे. मसाला भाजताना शक्यतो लोखंडी कढई असे पसरट आणि जाड बुडाचीच घ्या. कढई गरम करत ठेवली. आता यामध्ये आपल्याला सुरुवातीला धने भाजून घ्यायचेत. तुमची कढई जर छोटी असेल तर थोडे थोडेच धने घेऊन भाजायचे. मी पण इथे थोडे थोडे धने घेऊनच भाजते. माझी मोठी कढई आहे म्हणून मी थोडे जास्त धने घेत आहे. आपल्याला लो फ्लेमवरती छान असे खमंग गोल्डन कलरचे होतील असे भाजून घ्यायचे. धने भाजायला दहा ते पंधरा मिनटं लागतात. आता हे कढईवर अवलंबून आहे. तर इथे माझे धने भाजलेत, मी काढून घेते आणि दुसरे बाकी राहिलेले धने भाजून घेते. आता बऱ्याचदा आपण सेम प्रमाण घेतो, भाजवतो, पण कुठेतरी आपलं मसाले भाजण्यामध्ये चूक होते म्हणून मसाला पण बिघडतो. तर व्यवस्थित मसाला भाजला गेला पाहिजे, मिरच्या पण व्यवस्थित भाजल्या गेल्या पाहिजे. मिरच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खडा मसाला आपण कसा भाजतो यावरती मसाल्याची चव अवलंबून आहे. आपण कोणता खडा मसाला किती प्रमाणात भाजतो, किती प्रमाणात कच्चा ठेवतो यावरती सगळं ह्या मसाल्याचं असतं. तर आता इथे मी साधे जिरे आणि शहाजिरे मी एकत्र भाजते, कारण या दोन्हीला पण सेमच वेळ लागत आहे. याला पण आपल्याला गोल्डन कलरवरती भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. हलवताना मात्र सारखं हलवत राहायचं, नाहीतर मग करपतात आणि आपल्या मसाल्याची चव बिघडते. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल कलर चेंज झाला आहे, बघू शकता. आता मी याला मी काढून घेते. आता याच कढईमध्ये पांढरे तीळ भाजून घ्यायचे. पांढरे तीळ भाजताना जास्त भाजायचे नाही. तीळ जर जास्त भाजले तर मसाल्यामध्ये कडवटपणा येतो. हलकेसे तीळ भाजले की यामध्ये आपल्याला खसखस घालायची. खसखस मात्र पटपट हलवायचं आणि ती लवकर भाजते म्हणून आपल्याला जास्त वेळ गॅसवरती ठेवायची नाही. लवकर लवकर हलवायचं आणि ती भाजली, तडतड वाजायला लागली की याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. तीळ आणि खसखस छान भाजली, आता आपण याला काढून घेणार आहोत.
तर आपल्याला इथे खडा मसाला भाजवताना तेलाचा वापर करायचा नाही, तेल न घालता भाजून घ्यायचा आहे. आता मोहरी पण भाजायची आहे आपल्याला. मोहरी भाजली की लगेच लक्षात येतं, कारण ती मोहरी पूर्ण फुटते आणि फुलते पण. तर इथे मोहरी भाजली, याला मी काढून घेते. आता बडीसोप भाजून घेऊ. बडीसोप पण आपल्याला लो फ्लेमवरती छान अशी खमंग भाजून घ्यायची. बडीसोप भाजली, काढून घेऊ. आता जे खडा मसाला जाड आहेत एकसारखे दिसणारे, तर याला आपल्याला एकत्र भाजून घ्यायचे. आता याला आपल्याला थोडंसं तेल घालून भाजायचे. अगदी थोडं घालायचं, अर्धा चमचा, जास्त तेल नाही घालायचं. आता परत आपल्याला काळी मिरी, नाकेश्वर, त्रिफळा हे आपल्याला एकत्र भाजून घ्यायचं आहे. लवंग पण यामध्येच घालायचं. अर्धा चमचाच तेल घालून याला पण छान खमंग भाजायचं. भाजलेत काढून घेऊ. तर माझ्याकडनं ताट हलल्यामुळे थोडे मसाले एकत्र झाले. तर काळी वेलची वगैरे आपण भाजून घेणार आहोत, तर त्याला पण अर्धा चमचाच तेल घालायचं आणि कमी गॅसवरती खमंग असं भाजून घ्यायचं. खमंग भाजायचं पण काळं करायचं नाही, काळ्या रंगावरती भाजायचं नाही किंवा करपवायचं पण नाही. दालचिनी पण आपल्याला कमी गॅसवरतीच भाजून घ्यायची. खमंग भाजायची आणि त्याचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे, म्हणजे दालचिनी एकसारखी भाजते आणि लवकर भाजते. याला पण अर्धा चमचा तेल घालायचं. आता हे दगडफूल ते दाखवले नव्हते, तर दगडफूल चाळून ऊन देऊन घ्यायचं. यामध्ये बऱ्याचदा जाळी झालेली असते. आणि इथे आहे जायपत्री, खडा हिंग. अजून मसाल्याचे प्रकार दाखवायचे बाकी राहिले आहेत, तर मी पुढे गेल्यावर दाखवते. दगडफूल आपल्याला जास्त भाजायचं नाही, फक्त गरम करून घ्यायचं आहे.
आता आपण तमालपत्र भाजूयात. तमालपत्र तुम्ही कात्रीने कट करून पण भाजू शकता किंवा असं अख्खं जर भाजायचं म्हणलं तर तुम्हाला दोन उलताने घ्यावे लागतील आणि असं दोन उलताण्याने हलवायचं, म्हणजे एकसारखं तमालपत्र भाजतं. तर सर्व तमालपत्र मी भाजून घेते आणि नंतर दाखवते. तर आता इथे मी जायपत्री भाजते. जायपत्री छान भाजली, काढून घेऊ. आता आपण ना खोबरं तळून घेणार आहोत, तर त्यासाठी मी बारीक अशा चकत्या करून घेतल्यात, तुम्ही खिसून पण घेऊ शकता. तेल घातलंय अर्धा फुलपात्र आणि त्यामध्ये आपल्याला मावेल एवढंच खोबरं घालून तळून घ्यायचंय. तर इथे थोडं थोडं खोबरं घालत तळून घ्यायचंय, एकदम ब्राऊन कलरचं होईल एवढं तळायचं, जास्तही काळ्या कलरचं करायचं नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तळून घ्या. तरी ते छान तळले मी काढून घेते आणि बाकी राहिलेलं खोबरं पण तळून घेते अशाच पद्धतीने. खोबरं तळून झालंय. आता यामध्ये आपल्याला जायफळ, खडा हिंग, सुंठ, हळकुंड एवढे साहित्य आपल्याला तळून घ्यायचेत. तर तुम्ही हे फोडून पण तळू शकता किंवा अख्खे तळले तरीही चालेल, पण फोडून तळल्यामुळे लवकर तळले जातात. हळकुंड आणि ते तळताना पण कमी गॅसवरतीच तळायचं, म्हणजे आतपर्यंत तळतात. आता सुंठ तळूया. सुंठ कधी पण फोडून तळायची, कारण यामध्ये कीड लागलेली असते, म्हणून आपल्याला सुंठ फोडूनच तळायची. सुंठ तळत आली की यामध्ये जायफळ घालायचं, जायफळ पण फोडून घालायचं आणि त्याला पण तळून घ्यायचं. तळले काढून घेऊ आणि आता यामधलं तेल जे आहे तर ते आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. आणि आता यामध्ये आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्यात. मिरच्या पण वेगवेगळ्या भाजायच्या, कारण जाड मिरची राहते आणि काही मिरच्या बारीक असतात. एकत्र मिरची भाजली तर जाडवाल्या कच्च्या राहतात आणि बारीकवाल्या करपतात, यासाठी. आणि कडकडीत अशा उन्हात मस्त अशा दोन दिवस वाळून घ्यायच्या. तर याला मी थोडं थोडं तेल घालून भाजून घेते. आता भाजूया संकेश्वरी मिरची. आता लवंगी मिरची भाजूया.
तर इथे सर्व खडा मसाला आणि मिरच्या भाजून झाल्यात आणि आता मी तुम्हाला कांदा आणि लसूण दाखवते. तर इथे मी कांदा घेतलाय आणि लसूण लागणार आहे. लसूण आपल्याला सोलून झाल्यानंतर थोडासा सुकून घ्यायचा आहे. लसूण आपण कच्चाच घालणार आहोत आणि कांदा उभा कापून घ्यायचा, बारीक पातळ कापायचा. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल घालायचं. तेल जास्त नाही घालायचं, आपल्याला थोडा थोडा कांदा तळून घ्यायचा आहे. तेलामध्ये जेवढा कांदा मावेल एवढाच आपल्याला कांदा घालायचा आहे आणि खरपूस असा लाल रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा तळत असताना आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं. तुम्ही खडे मीठ घालू शकता किंवा बारीक घातलं तरीही चालेल. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे कांदा तळून घ्या. तर कांदा तळलाय, मी काढून घेते. अशाच पद्धतीने सर्व कांदा तळून घेते आणि नंतर दाखवते. हा झाला कांदा तळून आणि लसूण आपल्याला बारीक पेस्ट करायची मीठ घालून आणि डंक्यावरतून कुटून आणायचं आहे. तर इथे डंक्यावरतून कुटून आणलं आहे आणि मसाला बघू शकता कलर खूप छान आला आहे आणि वास पण खूप छान येतोय. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला घरी बनवणं शक्य होत नसेल तर मला तुम्ही ऑर्डर देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा मसाला कसा झाला हे मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.